गवळे या ठिकाणी आज आठ मार्च निमित्त आपण जागतिक महिला दिन साजरी करण्यासाठी एकत्रित जमलो आहोत. तर सर्वप्रथम सर्वांना जागतिक महिला दिनाच्या मंगलमय शुभेच्छा. खरं तर आज आठ मार्च आहे आणि जेव्हा आपण जागतिक महिला दिन साजरी करत असतो तर साजरी करत असताना म्हणजे हा दिवस आपण एकाच दिवसासाठी करतो. म्हणजे एका दिवशीच स्त्रीचं गुणगान गायचं किंवा तिला शुभेच्छा द्यायच्या किंवा तिचा मान सन्मान आदर हा एकाच दिवशी करायचा. असं न करता आपण स्त्रीचा आदर हा प्रत्येक दिवशी केला पाहिजे. जर आजही जर विचार केला, कालच एक बातमी वाचली की यू पीमध्ये एक अत्याचाराची घटना घडली आणि ते वाचल्यानंतर असं वाटलं की आजही एवढ्या एकविसाव्या शतकामध्ये आजही महिला कुठंतरी सुरक्षित नाही, हा प्रश्न कुठंतरी मनामध्ये येत होता. आणि जर खराच विचार खरा विचार केला तर आजही स्त्रीला घराच्या बाहेर स्वातंत्र्य आहे, परंतु घरामध्ये स्वातंत्र्य नाही. आजही मुलगा आणि मुलगी याची सुरुवात घरातूनच केली जाते. म्हणजे जेव्हा मुलीचा जन्म होतो तेव्हा जिलेबी दिली जाते आणि जेव्हा मुलाचा जन्म होतो तेव्हा पेढी वाटले जातात. म्हणजे इथंच कुठंतरी भेदभाव केला जातो. तर असं न करता स्त्री आणि पुरुष यांमध्ये आपण समानता आणली पाहिजे आणि असं आपण त्यांच्याबद्दल आचरण केलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. आणि या महिला दिनाच्या निमित्तानं मला असं वाटतं की आपण या गोष्टी सगळ्या गोष्टींचं कुठेतरी चिंतन करणं, मनन करणं आणि आत्मपरीक्षण करणं हे गरजेचं आहे असं मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. आणि मला आज जागतिक महिला दिन आहे तर त्यानिमित्त एवढंच म्हणावंसं वाटेल की स्त्री म्हणजे वेगळं काही नसतं, तिलाही तिचं आयुष्य असतं. तुडविली तर नागिन असते, डिवचली तर वाघीण असते, तान्या बाळांची नीज असते आणि तिच्याच गर्भात साऱ्या विश्वाचं बीज असतं आणि तिच्याच गर्भात साऱ्या विश्वाचं बीज असतं. Thank you for listening to me.
Me Missus Ramteke इथे रेल्वे कॉलनीच्या आवारात आम्ही एक छोटा कार्यक्रम घेऊन इथं स सगळ्यांना एकत्र एकत्रित करून आम्ही हा छोटा कार्यक्रम आम्ही साजरा करीत आहोत. आज जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही सगळ्या महिलांना पुढं करून आणि त्यांच्या विचार आणि विनिमय त्यांचे इथं एक त्यांना मान सन्मान असं आम्ही त्यांना देऊन आम्ही हा एक कार्यक्रम घेत असतो. आणि इथे आम्ही ह्या रेल्वे कॉलनीमध्ये सगळे प्रोग्राम नेहमी घेत असतो. मग ते गणपती उत्सव असो किंवा कुठलेही असे धार्मिक प्रोग्राम असो आम्ही घेत असतो आणि इथं सगळ्या महिलांना एकत्रित करून रेल्वे कॉलनीमध्ये एक छोटा प्रोग्राम करून आज आम्ही जागतिक दिना महिला दिनानिमित्ताने एक छोटंसं अल्पोपहाराचा प्रोग्राम ठेवून आज महिला दिन आम्ही साजरा करून आमचे इथले जाधव जाधव आणि त्यांनी आम्हाला ह्या प्रोग्रामाबद्दल म्हणजे पुढं आम्ही सहकार्य केलं आणि हे प्रोग्राम आम्ही संपन्न करून दोन शब्द माझे संपवत आहे.
रेखा पंकज कडेकर. आज आठ मार्च आठ मार्च महिला दिन या निमित्ताने माझ्याकडून स सर्व महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा. त्याचप्रमाणे दरवर्षीप्रमाणे आम्ही सर्व रेल्वे कॉलनीतल्या महिला आहेत त्या स सर्वजण एकत्र येतो आणि एक असा आगळा वेगळा कार्यक्रम साजरा करतो. त्याच्यामध्ये काही असा खेळ होतात किंवा नाश्ता वगैरे सगळ्या महिलांना करीत असतो एकत्र येऊन. त्याचप्रमाणे आज महिला दिनाच्या दिवशी महाशिवरात्र असल्यामुळे सगळ्यांना उपवास असल्यामुळे एक खिचडीचा असा थोडासा नाश्ता ठेवला होता किंवा केला आणि असा एकदम सुंदर असा कार्यक्रम आज पार पडला. त्याचप्रमाणे त्यासाठी आमच्या रेल्वे कॉलनीतल्या रामटेके मॅडम, घुगे मॅडम अशा बरेच सर्व महिलांनी अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य केलं व अतिशय चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम पार पडला. त्याच्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.
हर किरदार निभाती है, यही वो देवी है जो हर घर में, यही देवी है जो घर को स्वर्ग बनाती है. हैप्पी महिला डे.
हार्दिक शुभकामनाएं. और यहाँ पर सभी महिलाओं ने मिलकर प्रोग्राम रखा है, तो उस पर मैं दो लाइन कुछ कहना चाहती हूँ. अगर एक आदमी को शिक्षित किया जाता है तब एक आदमी ही शिक्षित होता है, और जब एक महिला को शिक्षित किया जाता है तब एक पीढ़ी शिक्षित होती है. और मुस्कुराकर, दर्द भुलाकर, रिश्ता रिश्तों में बंद थी दुनिया सारी, हर पग को रोशन करने वाली दो शक्ति नारी. Happy women's day.
Quarters या ठिकाणी काम करीत आहे. तसंच जागतिक महिला दिनानिमित्त हा रेल्वे क्वार्टर्समध्ये हा महिला दिन साजरा होत आहे. तसंच ह्या ठिकाणी रेल्वे क्वार्टर्सच्या महिलांनी सहभाग घेतल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. रामटेके मॅडम, कडेकर मॅडम, सुवर्णा घुगे, आपले तसेच कविता मॅडम आणि सर्व सहकार्य महिला मंडळ यांचे आभार व्यक्त करतो.
राणी लवकर काढ.
लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. ए हे लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा बैल गाडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा त्या घाटात गेला या राडा. ए पाटलांचा बैल गाडा.
हाय तुझ्या हाताने मांग भरून दे, सुखा दुःखाची साथी तुझी होणारी. हाय तुझ्या हाताने घास भरून दे, कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं. हाय तुझ्या हाताने मांग भरून दे, सुखा दुःखाची साथी तुझी होणारी. हाय तुझ्या हाताने घास भरून दे. तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडा की ऑडी पाहिजे, होटाची लाली ही कानाची बाली की हातात सोन्याची कडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.